आपल्या राजकीय कार्यास यश लाभो, समाजासाठी नवी दिशा मिळो आणि तुमचं नेतृत्व सतत तेजाळत राहो, हीच वाढदिवसाच्या दिवशी मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पक्षाचे जिल्हा चिटणीस श्री विठ्ठल भाऊ चोथे पाटील साहेब व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री संतोषजी चोथे साहेब.
ग्राम पंचायत भालेवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला प्रारंभ. दिनांक 17 सप्टेंबर 2025ला सकाळी 8 वाजून 45 मिनिटे वाजता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याबाबत विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेचे अध्यक्ष माजी पोलीस पाटील श्री नागोराव दुपारे हे होते, तर प्रमुख पाहुणे माननीय सौ सरिताताई गाखरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, माननीय श्री प्रवीणजी देशमुख, श्री मारोतराव चोपडे, अध्यक्ष सेवा सहकारी संस्था, तसेच समस्त ग्रामवासी बंधू भगिनी यांचे स्वागत करण्यात आले. या विशेष ग्रामसभेत 415 सभासदांनी सहभाग नोंदवला. या सभेचे प्रास्ताविक ग्राम पंचायत अधिकारी राजू शेंदरे यांनी केले, तर माननीय श्री प्रवीणजी देशमुख, गट विकास अधिकारी प.स. कारंजा यांनी अभियानासंबंधी सखोल मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरिताताई गाखरे यांनी अभियान 100% यशस्वी होण्यासाठी लोकचळवळ निर्माण करून कामे पूर्ण करण्याचे ग्रामवासियांना आवाहन केले. या अभियानाचे सात मुद्दे: सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका, सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे याबाबतचे कामाचा सूक्ष्म आराखडा तयार करण्यात आला. सेवा पंधरवाडाबाबतीत ग्राम महसूल अधिकारी कु वावरे यांनी माहिती दिली व करावयाची कामे ठरविण्यात आले. श्री निंबोरकर, सहाय्यक कृषी अधिकारी यांनी कृषी विभागाच्या योजना राबविण्याबाबत माहिती दिली. सहाय्यक अभियंता मरावी we company यांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ घेऊन वीज बिल शून्य करण्याबाबतीत माहिती दिली. या सभेत 100% सौर ग्राम मोहीम राबविण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. वृक्ष दिंडी काढून जनजागृती करण्यात आली. धावडी येथील भजन मंडळाने वृक्ष लागवड व संवर्धनासाठी कार्यक्रम सादर केला. या ग्रामसभेला नवयुवक, महिला गट सदस्य, पुरुष, शेतकरी गट, विद्यार्थी, अधिकारी, पदाधिकारी, NGO, विविध संस्थाचालक, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी विनय इंगळेची रिपोर्ट.